नमस्कार, मी लक्ष्मी वाघमारे, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. सध्या porn या विषयावरून महाराष्ट्रातील राजकारण चांगलेच तापले आहे. भाजप नेते chitra wagh यांनी shiv sena उबाठा पक्षाच्या जाहिरातींवरून आक्रमक भूमिका घेतली. chitra wagh यांनी पत्रकार परिषद घेत उबाठा गटाच्या महिला अत्याचार विरोधात जाहिरातींमध्येच porn कलाकाराला घेतल्याचा आरोप shiv sena उबाठा गटावर केले होते. आता यावरून राजकीय वातावरण गरम झाले असतानाच अभिनेते kiran mane यांनीही या वादात उडी घेतली. kiran mane यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत chitra wagh यांना प्रत्युत्तर दिले आहे. या व्हिडिओमधून kiran mane काय म्हणाले ते बघूया. भाजपच्या नेत्यांना मूळ मुद्द्यापासून भरकटवायचं असतं. लोक जगण्याशी निगडीत प्रश्न आता विचारू लागले आहेत. मग कुठल्याही नेत्याला पिन मारायची, तू काहीतरी विधान कर आणि बोलत बसू दे. भारतात porn फिल्म्स बॅन असताना देखील त्या बनत असतील तर हे सरकारचं गृह मंत्रालयाचं फार मोठं अपयश आहे. त्यामुळे जनतेनं मतदान करताना हे लक्षात ठेवायला हवं. पुढे ते म्हणाले, महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार झाले, तिकडे दुर्लक्ष केलं गेलं. आपल्या 7 कुस्तीपटू महिला सांगत होत्या आमच्यावर लैंगिक शोषण होत आहे, तिकडेही दुर्लक्ष केलं गेलं. कालच एक नेता 3000 महिलांवर अत्याचार करून पळून गेलाय. तो त्यांच्या स्टेजवर वावरत होता. आता चित्राताईंना गौप्यस्फोट केला की भारतात porn फिल्म बनतात, तिथे लहान मुलींचा वापर केला जातो. त्यामुळे चित्राताईंचे खूप आभार. लोकांनो, मतदान करताना हेही लक्षात ठेवा, भारतात सध्या हेही चालतं, पूर्वी चालत नव्हतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील हे porn प्रकरण आता चांगलेच रंगले आहे. त्यांनी आक्षेप घेतल्याने जाहिरातीमधील अभिनेत्यांपुढे सुद्धा chitra wagh यांना माफी मागण्याची अन्यथा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान शिवसेनेच्या जाहिरातीमध्ये अभिनय केलेले अभिनेते raj nayani यांनी chitra wagh यांना प्रत्युत्तर दिले आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत ते म्हणाले, chitra wagh यांनी माझी माफी मागावी, कारण त्यांनी एका चरित्रवान अभिनेत्याचा अपमान केला आहे. त्यामुळे chitra wagh यांनी माझी माफी मागावी, अन्यथा मी त्यांच्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा करणार. chitra wagh सुशिक्षित महिला आहेत. एखादा कलाकार जेव्हा चित्रपट किंवा मालिकेत काम करतो तेव्हा त्याला भूमिकेप्रमाणे अभिनय करावा लागतो. chitra wagh यांनी एका वेब सिरीजमध्ये माझ्या भूमिकेतील एक फोटो दाखवत मी porn स्टार असल्याचा दावा केला. वाघ यांनी माझ्या अभिनयाला मला porn स्टार व्हायचं याची निंदा केली आहे. माझ्यावर केलेल्या आरोपांवर chitra wagh यांनी 2 दिवसात माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा करेल, असेही ते म्हणाले. आता हे प्रकरण राजकारणात कोणतं नवीन वळण घेणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.